मित्रांनो, खरीपच्या पीक विम्याचं वाटप हे राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी पंधरा जानेवारी पासून सुरुवात होणार आहे. आता याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे तर अशा सर्व शेतकऱ्याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट खरीपचा पिक विमा वाटप केला जाणार आहे. आपण विविध जिल्ह्यांची माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे आणि येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सर्व जिल्ह्यांची माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बुलढाणा जिल्ह्यामधील सर्व तालुक्यांचे आणि सर्व महसूल मंडळांची पात्र यादी आणि त्यांची अंतिम आणेवारी ही कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कोणकोणत्या गावांची आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आणि ज्या शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी असते तर त्या शेतकऱ्यांना विविध सवलती आणि या खरीपचा पीक विमा मिळत असतो. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बुलढाणा जिल्ह्यामधील एकूण तालुके बघणार आहोत आणि त्या तालुक्यामधील कोणकोणते महसूल मंडळ येतात आणि त्यांची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आहे हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामधील बुलढाणा जिल्हा आहे, त्याच्यामध्ये बुलढाणा तालुका आहे, तसेच चिखली तालुका, देऊळगाव राजा तालुका, जळगाव तालुका, खामगाव तालुका, लोणार तालुका, मलकापूर तालुका, मेहकर तालुका, त्याच्यानंतर मोताळा तालुका, नांदुरा तालुका, संग्रामपूर तालुका, तसेच शेगाव तालुका आणि सिंदखेड राजा तालुका या सर्व तालुक्यांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. आणि येथील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळं या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता या तालुक्यामध्ये कोणकोणते महसूल मंडळे पात्र आहेत त्यांची पूर्ण यादी आपण बघणार आहोत. याच्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे सिंदखेड राजा तालुका याची आपण माहिती बघणार आहोत. या तालुक्यामधील आता जे काय महसूल मंडळ येतात याच्यामध्ये दुसरबीड महसूल मंडळ, किंगाव राजा महसूल मंडळ, मलकापूर पांगरा महसूल मंडळ, साखरखेरडा महसूल मंडळ, शेंदुर्जन महसूल मंडळ, सिंदखेड राजा महसूल मंडळ आणि सोनोशी महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळं या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. या महसूल मंडळामधील सर्व गावांचा समावेश याच्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर शेगाव तालुका या तालुक्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळं येथील शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. याच्यामध्ये आता जळंब महसूल मंडळ या महसूल मंडळामधील जेवढे शेतकरी आहेत, जेवढे गाव आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर जवळ बुद्रुक महसूल मंडळ, मानसगाव महसूल मंडळ, म्हातारगाव महसूल मंडळ आणि शेगाव महसूल मंडळ हे सर्व महसूल मंडळे यांच्या अंतर्गत पात्र आहेत. आणि या महसूल मंडळामधील जेवढी गावं येतात त्या सर्व गावातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर संग्रामपूर तालुका या तालुक्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. म्हणजे या तालुक्यामधील जेवढे महसूल मंडळ येतात त्या महसूल मंडळामधील गावामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. आता याच्यामधील आपण महसूल मंडळ बघूया. पहिला महसूल म्हणजे बावनबीर महसूल मंडळ, त्याच्यानंतर कौठा महसूल मंडळ, पाथुर्डी महसूल मंडळ, संग्रामपूर महसूल मंडळ आणि सोनाळा महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांचे जे काही गाव आहेत त्या सर्व गावामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर नांदुरा तालुका, या तालुक्यामधील चांदुरा बिरसवा महसूल मंडळ, महाळुंगी महसूल मंडळ, नांदुरा बुद्रुक महसूल मंडळ, निमगाव महसूल मंडळ, सेंबा महसूल मंडळ आणि वाडनेर महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळातील जेवढी गावं आहेत त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. म्हणजे या सुद्धा शेतकऱ्यांच्या खरीपच्या पीक विम्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप चालू होणार आहे. त्याच्यानंतर मोताळा तालुका, या तालुक्यामधील बोरखेडी महसूल मंडळ, धामणगाव महसूल मंडळ, मोताळा महसूल मंडळ, पिंपळगाव महसूल मंडळ, पिंपरी गवळी महसूल मंडळ, रोहिणखेड महसूल मंडळ आणि सेलापूर महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर मेहकर तालुका, या तालुक्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी निघालेली आहे. त्याच्यामध्ये अंजनी बुद्रुक महसूल मंडळ, देऊळगाव महसूल मंडळ, डोणगाव महसूल मंडळ, हिवरा बुद्रुक महसूल मंडळ, जानेफळ महसूल मंडळ, कल्याणा महसूल मंडळ, लोणी गवळी महसूल मंडळ, मेहकर महसूल मंडळ, नायगाव दत्तापूर महसूल मंडळ, शेगाव देशमुख महसूल मंडळ आणि वरवंड महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील जेवढे शेतकरी आहेत, जेवढे गाव आहेत त्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर मलकापूर तालुका, या तालुक्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे आणि या सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये देटाळा महसूल मंडळ, धरणगाव महसूल मंडळ, जांभूळ धाबा महसूल मंडळ, मलकापूर महसूल मंडळ आणि नारवेल महसूल मंडळ ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र असणार आहेत आणि या महसूल मंडळामधील जेवढे गाव आहेत या सर्व गावातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर लोणार तालुका, लोणार तालुक्यामधील अंजनी महसूल मंडळ, बीबी महसूल मंडळ, हिरडव महसूल मंडळ, लोणार महसूल मंडळ, सुलतानपूर महसूल मंडळ आणि टिटवी महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. म्हणजे या महसूल मंडळामधील जेवढे गाव आहेत, जेवढे शेतकरी आहेत त्यांना खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर खामगाव तालुका, या तालुक्यामधील आडगाव महसूल मंडळ, आटळी महसूल मंडळ, आवर महसूल मंडळ, हिवरखेड महसूल मंडळ, जानुना महसूल मंडळ, कालेगाव महसूल मंडळ, खामगाव महसूल मंडळ, लखनवाडा महसूल मंडळ, पळसी महसूल मंडळ, पारखेड महसूल मंडळ, पिंपळगाव राजा महसूल मंडळ आणि वाजहर महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. म्हणजे या महसूल मंडळामध्ये जेवढे शेतकरी आहेत, जेवढे गाव आहेत त्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर जळगाव तालुका, या तालुक्यामधील आसलगाव महसूल मंडळ, जळगाव महसूल मंडळ, जामोद महसूल मंडळ, पिंपळगाव काळे महसूल मंडळ आणि वाडसिंगी महसूल मंडळ या महसूल मंडळाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे आणि या महसूल मंडळामध्ये जेवढे गाव आहेत, जेवढे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर देऊळगाव राजा तालुका, या तालुक्यामधील अंधेरा महसूल मंडळ, देऊळगाव माही महसूल मंडळ, देऊळगाव राजा महसूल मंडळ, मेहुणा राजा महसूल मंडळ आणि तुळजापूर महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये असणार आहे. आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर चिखली तालुका, चिखली तालुक्यामधील आदमापूर महसूल मंडळ, चंडाई महसूल मंडळ, चिखली महसूल मंडळ, धोडप महसूल मंडळ, एकलारा महसूल मंडळ, हटणी महसूल मंडळ, कोलारा महसूल मंडळ, मेरा महसूल मंडळ, पेठ महसूल मंडळ, सेगाव महसूल मंडळ आणि उंदरी महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांचे अंतिम आणेवारी ही पन्नास पैसेपेक्षा कमी करण्यात आली. म्हणजे या महसूल मंडळ जेवढे शेतकरी आहेत, जेवढे गाव आहेत त्या सर्व गावामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं एकंदरीत बुलढाणा जिल्ह्याचा संपूर्ण अपडेट. कोणकोणते तालुके, कोणकोणते महसूल मंडळे, त्यांची नावं आणि त्यांची अंतिम आणेवारी किती काढलेली होती, ही संपूर्ण अशी माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं, तुमचे काय प्रश्न असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि ही माहिती इतरत्र शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचा. आणि येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे उर्वरित जिल्हे आहेत, उर्वरित तालुके आहेत त्यांची सुद्धा माहिती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.